तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे मकर संक्रांत. तर आता आम्ही गाणे लावायला आलो वरती, पतंग उडवायला पण आलो, त्याच म्हणलं तर गाणे लावूयात. तर चला तुम्हाला पण ऐकवतो गाणे. आता लागले थोडे थोडे, ठीक आहे. तर आवाज वाढवतो आहे थोडा. हे नाही, दुसरं गाणं लावतो चांगलं चांगलं बघून. आणखीन लोड होत आहे. झालो की गाणं लागलं आताशी. दुसरं पुढं घेतो थोडंसं, हे गाणं चांगलं नाही वाटत राहिलं. ठीक आहे, तर पाहतो आता मी. लागलं आहे आता गाणं, तुम्हाला आवाज दाखवतो.
It's Rohit Remix.
तर आता आमचा पतंग थोडा थोडा असा उडायला लागला आहे. हवाच नव्हती आत्तापर्यंत, आताशी हवा आली, तर हळूहळू उडतो आताशी. तिकडं तर पहा, सगळ्यांचेच पतंग उडलेत, खूप जास्त आहे. तर चला आता आमचा पण उडतोय. ठीक आहे, तर हे पहा आताशी उडलाय मस्तपैकी एकदम टकाटक. पण तरी आणखीन काहीच नाही उडला, खूप थोडासा उडलाय. ठीक आहे, तर अरे खाली जायला लागला आहे आता. ठीक आहे, तर थोडासा एंड करतो, नंतर दाखवतो तुम्हाला नेमकं आमचा पतंग कसा उडतो. ठीक आहे, थोड्या वेळाने दाखवतो. तर आता पतंग उडतो. तर आता तुम्ही पाहू शकता आमचं इथं मस्त हे चाललंय, गाणे चालतं चालतं रेल्वे पण चालली आहे. ठीक आहे, आणि पतंग पण उडतोय. रेल्वे पहा किती मोठी आहे. ठीक आहे, ही मालगाडी आहे खूप, हिला जवळजवळ असतात 50 ते 52 डबे. ठीक आहे, तर आमचा पतंग पण उडलाय चांगला, आता उडू राहिला आहे.
तर आता आमचा पतंग उडला आहे. ठीक आहे, चांगला वरती गेला. आता आम्ही थोड्या वेळाने थोड्या वेळ उडून देतो आणि त्यानंतर थोड्या वेळाने हे करतो, काटाकाटी चालू करतो. ठीक आहे, तर हाच उडवतो आहे, कारण की आमचे काय होतं, त्यांनी हाताला चिकट्टे पण ते लावले, त्यामुळे काय नाही, त्याचे बोटं नाही कापू राहिले. माझं थोडंसं कापलं आहे, पण जाऊ दे. तिकडला एक पतंग कटला आहे. ठीक आहे, तर जाऊ दे बरं, काय अडचण नाही. आमचा पण बघतो तो पहा पतंग, तो आहे आमचा. आता हे चालू आहे, वरच्या पतंगसोबत गोत चालू आहे. ते घ्यायचं तर चाललं आहे प्लॅन, पण बघतो होती काय. तर आमचा पतंग पहा कुठे गेला, तुम्हाला दाखवतो. तो पहा, तुझं दिसतंय ना एक काळा डॉट, तो आहे आमचा पतंग. ठीक आहे, आता दाखवतो. हे पहा, हे पहा, हे पहा. अरे इकडे नाही, थोडं तिकडे आहे. हे परत एकदा झूम करतो. हां, हा राहिला आमचा पतंग. ठीक आहे, खूप उंचावर गेला आहे. ठीक आहे, तर आता पुढच्या ह्याच्यात भेटूया. तर आमचा पतंग कटला होता, तर ते आणायला गेला. तर आता पाहू शकता तुम्ही, त्याने आणला आहे पतंग. ठीक आहे, तर हे पहा, दोन पतंग आले. तर आता आमचा खाली घेतला आहे. तर आता गोत चालू आहे, पाहूयात कोणाचा कटतोय. शक्यतो आमचाच कटायला बसला आहे. ठीक आहे, तर पाहू. नाही, गोतच होईना, गेला तो कटला. आता आमचाच राहिला फक्त. मला वाटलं आमचा कटल, पण त्यांचाच कटला. ठीक आहे, तर आता आमच्या तिथे एक DJ आहे, तो तुम्हाला दाखवतो झूम करून. तर हे पहा, मी झूम करतो आता. तर तो राहिला DJ. ठीक आहे, मी नंतर एडिटिंगमध्ये ॲरो टाकतो, तो तुम्ही पहा. तर उद्या माझा फिजिक्सचा पेपर आहे, तर त्यासाठी मी ऑनलाईन लेक्चर अटेंड केलं आहे लॅपटॉपवरती. ठीक आहे, तर आता थोडासा अभ्यास करतो आणि भेटतो नंतर. आज मकर संक्रांती आहे, बाहेर खूप भयंकर शोरशराबा आहे, तुम्हाला मी दाखवतो. एक मिनटं मी पॉज करतो आणि आता दाखवतो तुम्हाला बाहेर काय आहे.
आता यांचं पतंग उडायचं काम चालू आहे. ठीक आहे, आणि तिकडं डिझाईन ते लावले, ते पहा तिकडं डिझाईन ते आहे, तिकडे डिझाईन ते आहे. तर भेटू नंतर हे लेक्चर संपल्यावरती.
तर आत्ता पहा, संध्याकाळ झाली तरी किती पतंग उडत आहेत. मी झूम करून दाखवतो. तर ते पण दिसत आहेत का नाही काय माहिती, पण कमी आहेत. ठीक आहे, जास्त नाही कमी नाही. हा आमचा आहे. ठीक आहे. तर आता मी एकटाच पतंग उडवतो, सगळे खाली गेलेत. तर तो पण मी पतंग तुम्हाला दाखवतो. हा दोरा म्हणजे मांजा, तो वरती पतंग आहे. ठीक आहे. तर आता हे पहा, संध्याकाळी खूप पतंग कमी झालेत. आमचे दोनच पतंग उडत आहेत, त्यांचं पण काटाकाटी करायची आहे. ठीक आहे. तर काही उडत आहेत पण कमी आहेत. तिकडे निंबळकला जास्त असतात, पण यावेळेस कमी आहेत, कारण की संध्याकाळ झाली. संध्याकाळच्या टायमाला कोण नाही उडवत, फक्त जे दुपारी जास्त होते. तुम्ही पाहिलं असेल मागे, दुपारी खूप जास्त होते पतंग. ठीक आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
यार चला नाही.